नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. ईद-ए-मिलादुन नबी मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळ्यात पोलीस प्रशासनातर्फे काढण्यात आला आज रूट मार्च. धुळे शहरात गणेशोत्सव सर्वत्र शांततेत पार पडल्यानंतर येत्या आठ सप्टेंबर रोजी साजरे होणाऱ्या ईद-ए-मिलादुन नबी मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस दल सज्ज झालेले आहे. दरम्यान नागरिकांमध्ये सुरक्षेचा विश्वास निर्माण करण्यासाठी चाळीसगाव रोड परिसरातून भव्य असा रूट मार्च आयोजन करण्यात आलेला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या संचलनात धुळे शहरातील सर्व पोलीस ठाण्यातील चोवीस अधिकारी, राज्य राखीव पोलीस दल व होमगार्डसह तीनशे पन्नास पोलीस कर्मचारी रूट मार्चमध्ये सहभागी असल्याची माहिती धुळे जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे प्रसारमाध्यमांना देण्यात आली.
दिनांक पाच सप्टेंबरला धुळे शहरामध्ये ईद ए मिलाद उन नबी हा सण मुस्लिम समुदायाने साजरा केला, परंतु गणेशोत्सवच्या कालावधीमध्ये आल्यामुळे ते उद्या दिनांक आठ सप्टेंबर रोजी धुळे शहरामधून ईद ए मिलाद उन नबीचा मुस्लिम समुदायाकडून जुलूस काढण्यात येणार आहे, मिरवणूक काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीसाठी सर्व तयारी झालेली आहे. सीरत कमिटीने सदरचा जुलूस आयोजित केलेला आहे. पोलिसातर्फे त्यांना व्यवस्थित सूचना देण्यात आलेल्या आहेत, सर्व प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आज रोजी लोकांच्या मनात सुर सुरक्षिततेची विश्वास निर्माण व्हावा व जे बेकायदेशीर आणि चुकीचं काम करतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल याचा परिणाम व्हावा या उद्देशाने आज रोजी धुळे शहरामध्ये रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. आझादनगर आणि धुळे शहरच्या हद्दीतून हा सदरचा रूट मार्च करण्यात आलेला आहे. रूट मार्च करता जवळपास चोवीस अधिकारी आणि तीनशे पन्नास कर्मचारी, त्यामध्ये S R P F, home guard, police, बाहेरच्या जिल्ह्यातील बंदोबस्तासाठी आलेला पोलीस असा रूट मार्चमध्ये सहभाग घेण्यात आला होता. सर्व जुलूसमध्ये सहभागी होणाऱ्या ना कार्यकर्त्यांना व लोकांना आमची आव्हान आहे की सीरत कमिटी आणि पोलिसातर्फे ज्या सूचना देण्यात आलेल्या आहेत त्याचं तंतोतंत पालन करावं.